36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पुलगाव येथे आज दिनांक 14 सप्टेंबर 2025ला 350 रुग्णांनी श्रीधाम multitherapy hospital and research private limited, श्री चक्रधर स्वामी आयुर्वेदिक नॅचरोपॅथी प्राथमिक उपचार केंद्र, बोरगाव धांदे येथे श्री डॉक्टर विनोद देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विपुल पाटील, पुलगाव, प्रमुख पाहुणे म्हणून श्री अमोलभाऊ येसणकर, पत्रकार डॉक्टर आलोक विश्वास, तसेच रवी धांदे, पोलीस पाटील, बोरगाव धांदे, चंदूभाऊ राऊत, जयवंत नाचणे यांच्या हस्ते मोफत कॅम्पचं उद्घाटन करण्यात आलंय. राजस्थान औषधालय private limited company Mumbai, DP Ayurveda medicine Pulgaon, Ayush Ayurvedic company Amravati, कृषी आयुर्वेदा यवतमाळ, श्री प्रमोद धांडे आयुर्वेदा मेडिसिन वर्धा येथील श्री निलेशजी तांबेकर यवतमाळ, श्री लोकेशजी पवार, प्रमोदजी ठाकरे, श्री गुरुदेव आयुर्वेदा अमरावती, निखिल वर्मा आयुर्वेदा मेडिसिन अमरावती, अनिलजी पोटोडे, तसेच श्री गुरुदेव आयुर्वेदा आष्टी, सांडू आयुर्वेदा यवतमाळ, गजानन आयुर्वेदिक औषधे यवतमाळ यांनी मोफत कॅम्पमध्ये सहकार्य केलं आहे. तसेच राजस्थान औषधालय प्रायव्हेट लिमिटेड मुंबई यांच्यामार्फत व्यसनमुक्ती, वेदना व्यवस्थापन, सांधेदुखी, संधिवात, गुडघेदुखी, मणकेदुखी इत्यादी आजारांवर 100 रुग्णांना मोफत मेडिसिन दिलेले आहेत. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि बोरगाव धांदे, भातुकली, विटाळा, पुलगाव, सौजना, पाचखेड येथील रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. तसेच महानुभाव पंथातील संत महंत भिक्षुक वासनिक वर्धा, यवतमाळ, नागपूर येथील या मोफत मेडिकल कॅम्पमध्ये लाभ घेतलेला आहे. मातोश्री वृद्धाश्रम बोरगाव धांदे आणि वृद्धाश्रम आपटी फाटा यांनी सुद्धा मोफत मेडिकल कॅम्पचा लाभ घेतला आहे. बोरगाव धांदे येथील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. या कार्यक्रमाला श्री अनिल कराळे, श्री लखन सवाळे, श्री गजानन कलुके, किसनराव उईके, श्री चापले आणि गावातील नागरिकांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. शेवटी डॉक्टर विनोद देशमुख यांनी सर्वांचे आभार मानून आणि 350 रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी करून मोफत आयुर्वेदिक औषधे देण्यात आली आहे. तसेच वरील आयुर्वेदिक औषधे कंपनीने जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. तसेच यापुढे सुद्धा असेच मोफत मेडिकल कॅम्प दर महिन्याला घेण्यात येणार आहे असं जाहीर करण्यात आलं आहे. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे व पुन्हा सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, पुलगाव, वर्धा.